नमस्कार, Agroshivar न्यूजमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. खरं तर आपण मक्याच्या बाजारभावाचं म्हणजे ऑक्टोबरपर्यंत कसे असतील असं विश्लेषण केलं होतं, त्याला आपण खूप चांगला प्रतिसाद दिला आणि सोयाबीन आणि मक्याचे बाजारभाव आपण त्या दिवसाचे सांगितलेले होते. मात्र त्यानंतर दिवाळी आणि आणखी काही कारणानंतर आपण या चॅनलला व्हिडिओ प्रसारित केले नाहीत. आता मात्र येणाऱ्या काळामध्ये मका असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, हळद असेल किंवा टोमॅटो असेल किंवा इतर काही माहिती असेल योजनांची, या संदर्भात नियमित आपण माहिती देणार आहोत. त्यामुळे चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. सर्वप्रथम या ठिकाणी हिरव्या बटनावर क्लिक करून आपण सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करून शेअर करा. कारण तुम्ही जेवढे जास्त सबस्क्राईब कराल तेवढा आम्हाला माहिती सांगायला उत्साह येईल आणि तेवढं प्रोत्साहन पण मिळेल. नमस्कार, Agroshivar न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सुरुवातीला आपण मक्याचे बाजारभाव बघू आणि सोयाबीनचे बाजारभाव बघू. कुठल्या बाजारात मक्याचे बाजारभाव आज तीन हजारपर्यंत गेले सरासरी आणि कुठल्या बाजारामध्ये म सोयाबीनचे बाजारभाव हे पाच हजार रुपयापर्यंत गेलेले आहे ते आपण बघूया. तर सुरुवातीला मका दर पिंपळगाव औरंगपूर भेंडाळी तेराशे पंच्याण्णव किमान दर, जास्तीत जास्त अठराशे एक्कावन्न, सरासरी सोळाशे पंचवीस. करमाळा सो सोळाशे एक्कावन्न, अठराशे अकरा, सतराशे एक एक्कावन्न. मी आता जे बाजारभाव वाचणार आहे किंवा जे सांगणार आहे ते कमाल ते किमान, कमीत कमी, जास्तीत जास्त आणि सरासरी अशी असतील. मोशीमध्ये बाराशे माफ करा मोर्शीमध्ये बाराशे, सतराशे पासष्ट, चौदाशे त्र्याऐंशी. राहता अहिल्यानगरमध्ये अकराशे एक्कावन्न किमान, चौदाशे कमाल आणि तेराशे सरासरी. सोलापूरमध्ये लाल मक्याला सोळाशे असे दर आहेत, इथे आवक अतिशय कमी आहे. जालन्यामध्ये नऊशे पन्नास, अठराशे, चौदाशे पन्नास असे दर आहेत, हे लाल मक्याचे आहे. अमरावतीला लाल मक्याला चौदाशे, अठराशे, सोळाशे असे दर आहेत. पुणे बाजार समितीमध्ये फक्त दोन क्विंटल आवक झाली लाल मक्याची आणि बाजारभाव जे आहे ते पंचवीसशे, अठ्ठावीसशे, सव्वीसशे पन्नास असे आहेत. अंमळनेरमध्ये लाल मक्याला एक हजार, अठराशे सहासष्ट आणि अठराशे सहासष्ट असे दर आहे. गेवराईमध्ये लाल मक्याला अठराशे चाळीस, माफ करा सतराशे चाळीस, सतराशे चाळीस असे दर आहेत. दौंड पाटसमध्ये लाल मक्याला सोळाशे पन्नास, सतराशे आणि सोळाशे पन्नास असे दर आहेत. मंगळवेढ्यामध्ये लाल मक्याला सोळाशे ऐंशी, अठराशे ऐंशी आणि सतराशे पन्नास असे दर आहेत. मोहोळमध्ये सतराशे, एकवीसशे, एकोणावीसशे लाल मक्याचे दर आहेत. माजलगावमध्ये सतराशे एकावन्न असे दर आहेत. मुंबईमध्ये अर्थातच दर या जास्त आहे, अठ्ठावीसशे, पस्तीसशे आणि बत्तीसशे सरासरी आहेत. सावनेरमध्ये लोकल जातीला, मुंबईमध्ये पण लोकल मका होता, लोकल प्रवानाला अकराशे नव्वद, सोळाशे पंचेचाळीस आणि पंधराशे असे दर आहेत. कळवणमध्ये एक नंबरच्या मक्याचे बाजारभाव जे आहेत ते अकराशे, एकोणावीसशे अकरा आणि सतराशे अकरा असे आहेत. धुळेमध्ये पिवळ्या मकाला बाराशे, चौदाशे, सतराशे चाळीस आणि पंधराशे पन्नास असे दर आहेत. मालेगावमध्ये पिवळ्या मकाला आठ आठशे, अठराशे बावन्न आणि सोळाशे एकावन्न असे दर आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये अकराशे पंचवीस, चौदाशे, बाराशे पासष्ट, चाळीसगावमध्ये एक हजार एकोणावीसशे पंधरा आणि बाराशे ऐंशी, सिल्लोडमध्ये तेराशे, पंधराशे आणि चौदाशे असे दर आहेत. यावलमध्ये पंचेचा पंचेचाळीस आवक आहे, बाराशे सत्तर, पंधराशे ऐंशी आणि तेराशे नव्वद हे पिवळ्या मक्यासाठीचे दर आहेत. आता आपण मक्याचे बाजारभाव बघितले, आता आपण सोयाबीनचे बाजारभाव बघूया. सोयाबीनला कुठल्या ठिकाणी चांगला बाजारभाव मिळाला ते बघूया. तर तीन नोव्हेंबरचे हे बाजारभाव आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सोयाबीनला एक्केचाळीसशे, बेचाळीसशे पन्नास आणि एक्केचाळीसशे शहात्तर अशी सरासरी आहे. माजलगावला सदोतीसशे च चौवेचाळीसशे एकावन्न, बेचाळीसशे एकावन्न असे दर आहेत. चंद्रपूरमध्ये तेहतीसशे ऐंशी, एक्केचाळीसशे पंच्याऐंशी, छत्तीसशे पन्नास असे दर आहेत. रिसोडला सदोतीसशे पंचवीस, चौवेचाळीसशे वीस आणि चार हजार पन्नास असे दर आहेत. मोर्शीमध्ये अडतीसशे, त्रेचाळीसशे पंचवीस, चार हजार त्रेसष्ट असे दर आहेत. पुसदला एकोणचाळीसशे पन्नास, त्रेचाळीसशे चाळीस, त्रेचाळीसशे असे दर आहेत. सेलूला एक्केचाळीसशे अडुसष्ट, त्रेचाळीसशे पन्नास, बेचाळीसशे पंच्याण्णव असे दर आहेत. राहता बाजारात अडतीसशे, त्रेचाळीसशे पंचवीस, चार हजार त्रेसष्ट असे दर आहेत. तुळजापूरला डॅमेज जो प्रकार आहे, डॅमेज सोया सोयाबीनला चौवेचाळीसशे असे दर मिळाले. इथं आवक जी आहे ती चौदाशे पंचवीस क्विंटल झालेली आहे. धुळ्याला हायब्रीड सोयाबीनला पस्तीसशे, बेचाळीसशे साठ आणि एक्केचाळीसशे नव्वद असे दर आहेत. सोलापूरला लोकल सोयाबीनला एकतीसशे, पंचेचाळीसशे पन्नास, बेचाळीसशे पन्नास. आज अमरावती बाजारामध्ये तब्बल तेवीस क्विंटल तेवीस हजार क्विंटल सोयाबीनची आवक झाली सर्वाधिक आणि बाजारभाव आहे सदोतीसशे पन्नास, बेचाळीसशे पासष्ट आणि चार हजार सात.
जळगावमध्ये सदोतीसशे पाच, चौवेचाळीसशे पन्नास, बेचाळीसशे पाच असे दर आहेत. लातूर बाजारामध्ये एकोणावीस हजार चारशे दहा आवक झाली आणि एकोणावीसशे एकोणतीसशे अकरा, सत्तेचाळीसशे एक आणि पंचेचाळीसशे पन्नास इथे बऱ्यापैकी दर आहेत. जळकोटमध्ये पांढऱ्या सोयाबीनला बेचाळीसशे पंच्याहत्तर, पंचेचाळीसशे आणि चौवेचाळीसशे एकवीस असे आहेत. मेहकरमध्ये अडतीसशे चौवेचाळीसशे बेचाळीस असे दर आहेत. ताडकळसमध्ये जे आहेत अडतीसशे चौवेचाळीसशे बेचाळीस असे आहेत. माफ करा, मेहकरमध्ये अडतीसशे पन्नास, सत्तेचाळीसशे पंच्याहत्तर पंच्याण्णव आणि त्रेचाळीसशे पन्नास असे दर आहेत. आता लातूरच्या मुरुड बाजारामध्ये पिवळ्या सोयाबीनला चार हजार पंचेचाळीसशे अकरा आणि त्रेचाळीसशे असे दर मिळालेले आहेत. अकोलामध्ये जे दर आहेत ते चार हजार चौवेचाळीसशे पंचेचाळीस आणि त्रेचाळीसशे पन्नास असे दर आहेत. चिखलीमध्ये म सोयाबीनचे जास्तीत जास्त दर हे बावन्नशे रुपयापर्यंत गेलेले आहे. पाच हजार दोनशे हे जास्तीत जास्त, किमान सदोतीसशे पन्नास आणि सरासरी चौवेचाळीसशे पंच्याहत्तर आहे. मालेगावमध्ये सदोतीसशे एकावन्न, बेचाळीसशे ब्याऐंशी आणि एक्केचाळीस एक्केचाळीस असे दर आहेत. त्याच्यानंतर बीडमध्ये बेचाळीसशे पंच्याहत्तर, चौवेचाळीसशे पन्नास, त्रेचाळीसशे एकसष्ट, भोकरमध्ये चार हजार चाळीस, चार हजार चारशे बहात्तर आणि चार हजार दोनशे छप्पन्न असे सरासरी दर आहे. ब हिंगोलीच्या खानेगाव नाका बाजारामध्ये सदोतीसशे त्रेचाळीसशे चार हजार, सावनेरला तेहतीसशे प पंच्याण्णव, त्रेचाळीसशे नव्वद आणि बेचाळीसशे. आता पिंपळगाव, औरंगपूर, भेंडाळीमध्ये बावीसशे, पंचेचाळीसशे एकवीस, एकोणचाळीसशे चाळीस असे दर आहेत. परतूरमध्ये सदोतीसशे पन्नास, चौवेचाळीसशे पंचवीस, बेचाळीसशे असे दर आहेत. नांदगावमध्ये बत्तीसशे वीस, त्रेचाळीसशे एकोणपन्नास आणि त्रेचाळीसशे पंच्याहत्तर पंचेचाळीस असे दर आहेत. गंगापूरमध्ये तेहतीसशे, एक्केचाळीसशे पंधरा आणि सदतीसशे असे दर आहेत. वैजापूरच्या शिऊर बाजारामध्ये जे दर आहेत बेचाळीसशे बेचाळीस असे दर आहेत. आवक फक्त सोळा क्विंटल होती. निलंगामध्ये पिवळ्या सोयाबीनला चार हजार, चार हजार पाचशे, चार हजार तीनशे असे दर आहेत. किनवटमध्ये तीन हजार नऊशे, चार हजार दोनशे आणि चार हजार पन्नास असे दर आहेत. मुरुमला सदतीसशे, पंचेचाळीसशे तीस आणि बेचाळीसशे अठरा असे दर आहे. उमरग्याला सरासरी बेचाळीसशे पन्नास आहे. सेनगावला सरासरी एक्केचाळीसशे पंचवीस आहे. पाथरीला एकोणचाळीसशे सरासरी आहे. बार्शी टाकळीला सरासरी दर आहे एक्केचाळीसशे, राजुराला चार हजार पंधरा, काटोलला पंधरा अडतीसशे पन्नास, आष्टी वर्ध्याला सरासरी चार हजार, पुलगावला एक्केचाळीसशे पासष्ट, सिंधी सेलू बाजारामध्ये एकोणचाळीसशे पन्नास आणि सोनपेठला सरासरी एक्केचाळीस असे दर आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपण सोयाबीन असेल, मका असेल याच्या संदर्भात येणाऱ्या काळातले बाजारभाव कसे राहतील, काय बदल आहेत, आता थोडंसं सरकारी खरेदी सुरू झाल्यामुळे सकारात्मक वातावरण आहे, त्याबद्दलही आपण चर्चा करू. पुन्हा एकदा आपण चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. धन्यवाद.